ते जो काय बनवायचं आज? हा मासा बनवायचा आहे. चला तेजूसाठी मा- तर मित्रांनो आता आपण सर्वांसाठी बनवतो बघा मस्तपैकी माशाचं कालवण. तर त्यासाठीचं वाटण आता आपण कढईमध्ये टाकलंय बघा. हे वाटण थोडंसं आपण खरपूस भाजून घ्यायचं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट आहे बघा ही. कसा मस्त कलर आलाय बघा त्याला. तर आता ह्याला आपण मस्तपैकी असं खरपूस भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकला आपण थोडासा घरकुलचा मसाला, थोडंसं धने पावडर टाकली आहे. आता हे काळं तिखट टाकले आपण. आता हे सगळं थोडंसं अजून परतून घेऊया. मीठ टाकलंय. मस्तपैकी असं थोडंसं खरपूस भाजून घेतलं ना, ह्याला चव अप्रतिम अशी चव लागते बरं का. आपण नेहमी बनवतो, आपल्याला जे आवडतं थोडंसं चुकलं तर चालतं, पण बनवायचं सोडायचं नाही. आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय बघा. अजून थोडं पाणी ओतूया म्हणजे सगळ्याला पुरेल आपल्याला. आणि त्याच्यानंतर ह्याला मस्तपैकी उकळी आणायची आहे. आता उकळी यायला लागली बघा, आता वर आली बघा, आता उकळी आली. तर आता ह्याच्यामध्ये आपण
कोणाच फोटो काढतो ते बाबा आजी का
माशाचं पीस टाकायचं आहे इथं बघा.
माझा कशा पाहिजे
त्याच्यानंतर एक दहा पंधरा मिनटं ह्याला शिजवायचं आहे आपल्याला.
तुम्ही काय केलं सलमा?
छान उकळी आली, आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये माशाचं पीस. कसा कट आलाय बघा, तोंडाला पाणी सुटलं का बघा. मांसाहार म्हणलं का माणसाला जरा भूक थोडीशी अर्धेभर भाकरीची जास्तच लागती.
बाबा गोडीनं सगळं काढलंय.
आणि आपल्या गावाकडं बनवायचा बेत पण असा झणझणीत रगील बेत असतो बरं का.
हा बाई, तिला बी शिजते मास.
बघा कशी कढई दिसते. थोडंसं हलवून आता ह्याला दहा पंधरा मिनटं आपण शिजू देऊया या माशाला.
ती लय हुशार पोरगी आहे. देऊ अजून
करायची पण खाय ना ग पुन्हा गेल्यावर.
लय जोरात बेत असतोय बघा. ह्याचा अर्क सगळा या माशाचा या भाजीमध्ये उतरतोय, त्याच्यामुळं एक नंबर असा बेत होतोय ह्याचा.
हा गेल्या.
आणि ह्याचं कडांतर असतं सर्दी पडसं घालवायचं. आपण थोडंसं तेजायला आता फ्राय करून घेऊया ह्याच्यामध्ये.
काय नाही.
थोडंसं खायला सोपं जातं हे फ्रायमधलं, कालवणातलं पण चांगलं असतंय, पण दोन्हीची टेस्ट थोडंसं तेजतायला देऊया आपण.
दादा झोपले ते.
तेजताय कशी मस्तपैकी खायला लागली बघा, बोलवते तुम्हाला आता बघा.
छान लागतं का तिजो? ओके.
इथला नाही या मासा खायला. आमच्या बाबांनी लय केले मासा खायला.